नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून दोन बैलजोड्या आलेल्या आहे. त्याच्यामध्ये पहिली जी जोडी आहे ती सुंदर भाऊ राठोड, राहणार बोरी यांच्याकडची जोडी आहे. आणि अधिक माहितीसाठी भाऊना मोबाईल नंबर दिलेला आहे 7972133174. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारून या जोडीचा व्यवहार करू शकता. जोडी पाहू शकता तुम्ही, दिसायला सुंदर आहे. त्याच्यानंतर दुसरी एक जोडी आली मित्रांनो आपल्याकडे, युवराज भाऊ आडे, राहणार शिवना. तर हे जी जोडी आहे अवधात दोनदात गोरे जोडी आहे, कामाला सुरू आहे आणि किंमत ठेवली आहे 78,000 रुपये. भाऊचा मोबाईल नंबर दिला आहे खाली, त्या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा आपण व्यवहार करू शकता. तर अशा प्रकारच्या दोन जोड्या आपल्याला आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेल्या आहे. जर याच्यापैकी कुठलीही जोडी आपल्याला पसंत आली तर त्याचा नंबर खाली दिलेला आहे. ठीक आहे.